नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुक्यातील ढाकेफळ पंचक्रोशीत बिबट्याची दहशत कायम. वन विभागाकडून मात्र रिकामा पिंजरा आणून बिबट्या पकडण्याचा फारस. नगर पैठण तालुक्यातील ढाकेफळ पंचक्रोशीत गेल्या 15 दिवसापासून बिबट्याची दहशत कायम असून वन विभागाकडून मात्र घटनास्थळाची पाहणी करून रिकामाच पिंजरा बसवल्याने बिबट्या पकडण्याचा देखावा केल्याचे दिसून आले आहे. यामुळे शेतकरी, कामगार, गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. गेल्या एक हप्त्यापासून बिबट्या या हिंस्र प्राण्याचे कुठे न कुठे दर्शन होत असून शेतात, बागेत, शेतवस्तीवर, डांबरी रस्त्यावर सुद्धा बिबट्याचे दर्शन होत असल्याने सध्या ढाकेफळ पंचक्रोशीत दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ढाकेफळ येथील रवी कोल्हे या युवकाने आपल्या शेतात सकाळी सकाळी कारवड खाताना बिबट्याला पाहिले असून तो प्रचंड भयभीत झालेला आहे. त्याचबरोबर 74 जळगावचे नवनाथ एरंडे यांनी अरविंद एरंडे यांच्या शेतात बिबट्या मोसंबीच्या बागेतून उसाकडे पळत असतानाचा पाहिला व हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या पाहायला मिळत असून प्रचंड व्हायरल झाला आहे. गावातील प्रत्यक्षदर्शी लोकांनी बिबट्याला पाहिल्यामुळे ढाकेफळ, लोहगाव, अमरापूर, वाघुंडी, बोरगाव, लोहगाव, 74 जळगाव, मानेगाव, लांबगव्हाण, ब्रह्मगव्हाण, मावसगव्हाण, शेवता, मुलानी, वाडगाव यापैकी अनेक गावे पुनर्वसित असून जायकवाडी नाथसागराच्या बॅकवॉटरला लागून आहेत. त्यामुळे या सर्व गावांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात अनेक लोकांनी वन विभागाशी संपर्क साधून बिबट्या दिसत असल्याचे व गावात गाय कारवड खाल्याचे अनेक वेळा सांगितल्यावर अखेर वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने बिबट्याला पकडण्यासाठी लोखंडी पिंजराही सोबत आणून सापळाही रचला. मात्र बिबट्यासाठी पिंजऱ्यात सावध नसल्याने हा पिंजरा मात्र शोभेची वस्तू बनल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. याविषयी वनविभागाचे अधिकारी चोरमारे व कांबळे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की जोपर्यंत मनुष्य हानी होत नाही किंवा जोपर्यंत बिबट्या माणसावर हल्ला करत नाही तोपर्यंत पिंजऱ्यात नियमानुसार व परवानगीशिवाय सावज शिकार ठेवता येत नाही. परंतु लवकरच नागपूर या वन विभागाच्या मुख्यालयाशी बोलून पिंजऱ्यात शिकार ठेवून बिबट्याला पकडण्यात येईल. याचबरोबर बिबट्यापासून कसे संरक्षण करायचे, सावधगिरी कशी बाळगायची, यावर काय उपाययोजना करायच्या हेही त्यांनी सांगितले. परंतु या सांगण्याने शेतकऱ्यांचे अजिबात समाधान न झाल्याने ढाकेफळ पंचक्रोशीतील नागरिक मात्र वन विभागावर संताप व्यक्त करत आहेत.
मग काय एखाद्याचा जीव गेल्यावर बिबट्याला पकडणार आहेत का, असा संतप्त सवाल वयोवृद्ध शेतकरी एरंडे यांनी केला. या प्रसंगी वन विभागाचे चोरमारे, कांबळे, चव्हाण तसेच ग्रामपंचायत सदस्य इम्रान पठाण, संदीप लाटे, मनीष आव्हाड, पत्रकार चंद्रकांत अंबिलवादे, नानक खेद, योगेश शिरवत, संदीप हनवते यासह शेतकरी कामगार हजर होते. तहसील रिपोर्ट मनेश आव्हाडची रिपोर्ट.
कारणामुळं त्याची परवानगी आपल्या वृत्तस्तर संभाजीनगर सुद्धा त्या ठिकाणी देता येत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की अनुसूची 1चा प्राणी आहे. जर त्यांच्याकडून जर एखाद्या जर वन म्हणजे माणसावर काही हल्ला झाला, काही दुखापत झाली, काही जखमी झालं तरच त्याच कंडिशन्सला त्याची परवानगी दिली जाते. तसा आम्ही जसा तुमचा रिपोर्ट फोनद्वारे जशा काही माहिती आल्या आम्हाला, तशा त्या धर्तीवरून आम्ही या ठिकाणी पिंजरा आणला आणि याच्यामध्ये आम्ही कुठलीही बकरी वगैरे काही लावणार नाही किंवा टाकणार सुद्धा नाही. कारण की नागरिकांचं म्हणणं असं आलं की या ठिकाणी त्यांच्यासोबत दोन पिल्ले आणि मादी आहे, तर मादीपासून पिल्ले आणि पिल्ल्यापासून मादी असं वेगळं करण्याचा शासन कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची परवानगी, त्याची जी SOP सांगितलेली आहे स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर म्हणून, तर त्याच्यामध्ये ती दिलेली नाही. त्याच्यामुळं त्याचा जो आम्ही आलेल्याच नागरिकांना सांगितलं की बाबा तुम्ही जर शेतामध्ये जर जात असाल तर गळ्यामध्ये एक रुमाल असावा आणि त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल तुमचा सलग चालू असावा आणि जर त्याच्यामध्ये जर कधी दिसला तर त्याच्यावर कुठं काही दगड किंवा काठीनं काही म्हणजे हिसकावू नये, कारण की तो माणूस म्हणजे तो प्राणी जो आहे तो एक बदला करण्याच्यामध्ये अंगावर धावून येण्याची शक्यता नाकारता येत नाही.